अनंतकोटी ब्रह्मांडनायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सचितानंद भक्त प्रतिपालक अक्कलकोट निवासी पूर्णदत्तातार यतिवर्य स्वामी राजाय नमो नमः. देव म्हणतात, आज जो कोणी माझा हा पवित्र संदेश शेवटपर्यंत ऐकेल त्याला ती आनंदाची बातमी मिळेल, ज्या आनंदाच्या बातमीसाठी काही काळ तो प्रतीक्षेत होता. पुढील अकरा मिनिटात तुमच्या आयुष्यात तो चमत्कार घडेल जो तुम्ही आकर्षित करू इच्छिता. तुमच्या वेदना, दुःख, ताण, तणाव आणि संघर्ष संपवणारा आशीर्वाद आज मी तुम्हाला देऊ करतो. जर तुम्ही माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण होऊ इच्छिता तर हे सर्व काही आशीर्वाद अगदी पुढल्या क्षणाला तुम्हाला प्राप्त होतील. तुम्ही तुमच्या वेदनेतून बाहेर यावे. तुम्ही तुमच्या विचारांना सकारात्मक वळण द्यावे. जेव्हा तुम्ही कुणाचा आदर करता, कुणाला आदराच्या भावनेने पाहता, तेव्हा ते तुमच्या जवळ येतात आणि तुम्हीही त्यांना मान सन्मानित करता. त्याचप्रमाणे जीवनात तुम्हाला तुमचे शत्रू जरी ओळखू आलेत तरीही तुमच्या मनात त्यांच्याविषयी ते विष ठेवू नका, कारण ज्याचे मन विषाने भरले आहे, ज्याच्या मनात खूप काही त्रास आहे, ज्याच्या मनात त्या वेदना आहे, तो मला प्राप्तीपासून दूर आहे. जर तुम्ही तुमच्या मनातलं हे सर्व घालवू इच्छिता तर आजचा हा संदेश संपूर्ण ऐका, कारण तो तुमच्यासाठीच निर्माण केला आहे. माझ्या प्रिय बाळा, मी तुला मनाने सशक्त करू इच्छितो, त्यामुळे तुझ्या मनात नकारात्मक विचार येणार नाही. अजिबात तुम्ही कुणाबद्दलही वाईट विचार मनात ठेवू नका. तुम्हाला जर तुमचा भगवंत, तुमचा परमेश्वर तुमच्या मनात हवा आहे, कारण तुझ्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर मी तुला तुझ्या मनातून देतो. बाळा, तुझ्या मनाला आणि प्रत्येक क्षणाला देवाचे स्मरण कर, कारण देव तुझ्या मनात विराजमान होण्यासाठी आज तुझ्यापुढे आले आहेत. तू नम्रतेने ते सर्व काही करतोस, मी ते पाहत आहे. तू जेव्हा जेव्हा माझे दर्शन घेतोस, जेव्हा जेव्हा तू माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करतोस, तेव्हा तेव्हा मी तुला अधिक जवळ घेतो. माझ्या बाळा, या संदेशाकडे आज चुकूनही दुर्लक्ष करू नका, कारण आज मी तुला सांगणार आहे.
ते तुझे जीवन बदलण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. हा संदेश ऐकताना तुम्हाला माझ्या उपस्थितीची जाणीव व्हावी अशी माझी इच्छा आहे. तुम्ही फक्त ती प्रगट करा, कारण तुमच्यासाठी ते घडेल जे तुम्ही इच्छा ठेवाल. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुमचे माझ्यावरती विश्वास असेल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि कमेंट्समध्ये होय स्वामी आई विश्वास आहे असे टाईप करा. आम्ही फक्त तुमच्यावर ते सर्व काही सोपवतो जे तुम्हाला निर्णय घ्यायचे आहेत. माझ्या बाळा, मी तुझी मदत आणि तुझ्यासाठी ते सर्व काही करील जे तुझ्यासाठी आवश्यक आहे. मी आजपुरता तुझ्यासाठी मर्यादित नाही, तर मी तुझ्या जीवनाच्या अगदी क्षणाक्षणापर्यंत तुझी सोबत देईल. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुला कधीही एकटे सोडू इच्छित नाही. तू तुझ्या जीवनाला, त्या आयुष्याला खूप काही प्रफुल्लित, आनंदित करण्यासाठी माझ्यापुढे आला आहेस. होय, मी ते सर्व काही घडवून आणेल आणि तुला आनंदित ठेवेल. तू सत्य ऐकत आहेस कारण याची आवश्यकता तुझ्या मनाला आहे. घाबरण्याची गरज नाही, कारण तुझा देव पुढील काळात तुझ्यासाठी चमत्कार घडवून आणत आहे. बाळा, वाटचाल करा आणि पुढे चला, कारण देव तुमच्यासाठी ते निर्माण करत आहे जे तुम्हाला हवे हवेसे वाटत आहे. मग ते एखादे नाते असो, एखादे नातेसंबंध असो किंवा तुमच्यासाठी असलेले महत्त्वाचे कार्य असो. तुम्ही एकटे करू शकत नाही हे मान्य करा आणि मला मदतीसाठी आवाज द्या. माझ्या अमर्याद क्षमतेवर विश्वास ठेवा. स्वामी मला मदत करा असे म्हणा. आपण एकत्र राहून काहीही करू शकतो. तुम्ही जे काही इच्छित आहात ते तुम्हाला मिळण्याची योग्य वेळ जवळच आहे. तुमची प्रतीक्षा संपवण्यात आली आहे, कारण माझी मदत तुम्हाला त्या क्षणाला प्राप्त होईल ज्या क्षणाला तुम्ही स्वतःला एकटे म्हणाल. मी त्यावेळेस तुम्हाला मदत करेल आणि तुम्हाला एकटे राहू देणार नाही. काहीही उशीर होणार नाही, कारण देव सर्व काही देतात ते योग्य वेळेवर तुमच्यापर्यंत येऊन पोहोचते. अनेक संधी तुमच्याकडून सुटल्या आहे असे तुम्हाला वाटत असताना तुमचे संरक्षण करणारा तुमचा देव तुमच्या पुढे उभा आहे.
आज तुम्हाला काहीही उशीर होणार नाही. ते सर्व काही योग्य वेळेवर तुम्हाला दिल्या जाईल. तुमच्या मनस्थितीत ते शुभ परिवर्तन तुम्ही पाहाल, जे तुम्ही अपेक्षेने परिपूर्ण करण्यासाठी सज्ज आहात. देव तुमच्यासाठी दरवाजे उघडत आहेत. तुम्ही प्रवेश करण्यासाठी सज्ज आहात. जर तुम्ही प्रवेश करण्यासाठी सज्ज असाल तर काही वेळ तुमच्यासाठी काही नवीन येत आहे. ते नवीन स्वीकारण्यासाठी तुमच्या मनाची तयारी करा. कधीकधी तुम्हाला माझे संरक्षण लक्षात येईल, परंतु इतर वेळेत मी तुम्हाला अशा धोक्यापासून वाचवतो जे तुम्हाला दिसत नाही, जे तुमच्या लक्षात देखील येत नाही. कित्येक लोक तुम्हाला फसवू पाहत असतात, कित्येक लोक तुम्हाला लुबाडू पाहू इच्छित असतात, पण मी तसे घडू देत नाही आणि योग्य वेळेवर मी तुम्हाला ती मदत पुरवतो. ती कुठल्या ना कुठल्या स्वरूपात तुमच्यापर्यंत येऊन पोहोचते आणि तुम्ही त्या सर्व काही संकटापासून बाजूला केले जाता. देव म्हणतात, मला तुला तिथून बाजून काढणे काहीही अशक्य नाही. म्हणूनच माझे आशीर्वाद तुझ्यापर्यंत येत आहेत. तुम्ही लक्षात घ्या की देव काही संकेत देतात तेव्हा काही गोष्टी घडतात ज्या असामान्य असतात. काही संकेताच्या मार्फत तर काही कुणाच्या माध्यमाने मी तुला ते सांगत असतो आणि तुला त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग देखील दाखवत असतो. बाळा, तू ते माझे अनुभव कित्येकदा घेतले आहेत, केले आहेस. जर तू होय म्हणत असशील तर पुढील काळात तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. ती स्वीकारण्यास तुम्ही सज्ज आहात? जर सज्ज असाल तर होय म्हणा. मी तुमची मदत कित्येकदा केली आहे, पण कधीकधी काही बाळ अवधानाने काही अशा संघर्षात अडकतं ज्यामुळे तो लवकर त्यातून बाहेर पडू शकत नाही. तो मार्ग शोधत असतो. तो खूप काही त्रासात असताना मी त्याला माझी मदतही पाठवतो, पण तो मदत घेतल्यावर काही काळ विसरून जातो, परंतु तो त्यासोबत माझी सेवा करणेही सोडून देतो. देव म्हणतात, सेवा करणे किंवा न करणे हे परस्पर तुमच्यावर अवलंबून आहे. तुमच्या मनातील अधिक विश्वास ती करण्यास तुम्हाला आवश्यकता जाणवते किंवा कधीकधी कुणाच्या मनाला ती आवश्यकता जाणवतसुद्धा नाही. पण देव आहेत, देव होते आणि देव राहतील याचा अनुभव घेण्यासाठी कित्येक जण माझ्या अवतीभोवती येतात. माझ्या अवतीभोवती असणारे त्यातून कित्येक माझे परस्पर नाम जप करतात आणि माझ्याशी निरंतर जुळून राहू इच्छितात. हे माझ्यासाठी समजणे काहीही अवघड नाही, काहीही अशक्य नाही. तुम्ही जेव्हा वेगवान प्रगती इच्छिता तेव्हा तुम्ही हवे तसे मार्ग निवडून पुढे जाऊ इच्छिता. पण मी आज तुम्हाला सांगू इच्छितो की सत्याचा मार्ग हा तुम्हाला कधीही भटकू देणार नाही आणि योग्य वेळेवर योग्य सर्व काही तुम्हाला संधीच्या रूपात प्राप्त होईल. जर तुम्ही त्या संधीचे स्वीकार करून सोने करायचे ठरवले तर त्याचे नक्कीच सोने होईल. देव म्हणतात, आम्ही तुमच्याकडे पाठवत असलेले आशीर्वाद कधीही निरर्थक ठरत नाही. अगदी आमचा कोणताही कुठलाही चमत्कार देखील तुमच्यापर्यंत तेव्हाच पोहोचतो जेव्हा तुमच्या अंतर्मनात आमच्याविषयी पूर्ण श्रद्धा असते आणि ती अटूट असते की आम्ही तुमच्यासाठी जे काही देत आहोत ते विलक्षण आहे, ते चमत्कारिक आहे आणि ते तुमच्यासाठी आनंददायक आहे. जर तुम्ही एखाद्या तुमच्या नात्याला कंटाळला असाल, कारण वारंवार वादविवाद आणि भांडणे, कलह कुणालाही आवडत नाहीत, त्यातून बाहेर पडण्यासाठी तुम्ही मार्ग शोधत आहात आणि तुम्हाला कुठला तरी एक चमत्कार प्राप्त होऊन तुमच्या जीवनात ते अद्भुत घडू लागले आणि तुमच्या जीवनातील ते कलह संपले, नाते घट्ट झाले, ते सुसंवाद होऊ लागले की तुम्ही मात्र पूर्णपणे त्या देवाला विसरून जाऊ नये. ज्या क्षणाला तुम्ही तो चमत्कार प्राप्त करता तेव्हा आठवण ठेवा की हे सर्व काही देवाच्या आशीर्वादाने, चमत्काराने घडत आहे. ज्या ठिकाणी अत्यंत कलह, कर्कश आवाज, भांडणे, वादविवाद, ताणतणाव आणि खूप काही संघर्ष निर्माण होते, त्याच ठिकाणी आज एकमेकांबद्दल प्रेम, आपुलकी, जिव्हाळा, आनंद आणि उत्साहाचे वातावरण दिसत असताना तुम्ही देवावर विश्वास ठेवा की देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. जरी काही गोष्टी तुम्हाला स्पष्ट डोळ्यांनी दिसत नसल्या तरीही त्या तुमच्या डोळ्यांच्या पलीकडे काहीतरी घटनेंनी घटत आहेत, होत आहेत. त्यावर विश्वास ठेवा, कारण ते सर्व काही घडवून आणणारा तुमचा परमेश्वर, तुमचा भगवंत आहे की तुमच्यासाठी त्याने कौटुंबिक सुख अधिक वाढवले आहे. तुमच्यातील ताण, तणाव, संघर्ष संपवण्याचा प्रयत्न केला आहे. तो तुम्ही तुमच्या जीवनात यशस्वीपणे पाहत आहात.
जर तुम्ही हा संदेश पाहत आहात, ऐकत आहात तर स्वामी शक्तीवर तुमचा नक्कीच विश्वास आहे. स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर माझा देव महान, माझ्या देवाची शक्ती महान असे टाईप करायला विसरू नका. तुम्ही एका अद्भुत शक्तीने भरल्या जात आहात. ती अद्भुत शक्ती देवाची आहे, स्वामींची आहे, जी तुमच्यासाठी लीला घडवत आहे, चमत्कार घडवत आहे. तुम्ही ते चमत्कार स्वीकार करण्यासाठी तत्पर आहात तर तुमच्या वेदना संपतील, दुःख हरण होईल, कारण देव तुम्हाला त्या प्रत्येक वेदनेतून बाहेर काढू इच्छितात. तुमच्यासाठी पुष्कळ आशीर्वाद येत आहेत. तुम्ही तयार आहात? तुम्ही सज्ज आहात? जर असाल तर होय देवा, मी सज्ज आहे, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. नकारात्मक भाव, नकारात्मक विचार कित्येकदा तुमच्या मनाला खूप काही प्रश्न टाकतात. म्हणूनच त्या नकारात्मकतेतून बाहेर पडण्यासाठी देवाचे नित्य स्मरण, देवाचे नाम, ध्यान, चिंतन एकाग्र मनाने जो कोणी भक्त करतो त्यावर देवांची, स्वामींची कृपा होऊन त्याच्या आयुष्यातील समस्या संपताना त्याला अनुभव येऊ लागतो. तुमच्या विचारांच्याही पलीकडे तुम्ही आज आशीर्वादित बाळ आहात, कारण मी तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला ते देतो, ते संरक्षण देतो ज्यामुळे तुम्ही अधिक सुखी होता. तुम्ही सर्व माझे मुलं आहात. मी तुम्हाला निर्माण केले आहे आणि म्हणून माझे तुमच्यावर प्रेम आहे. जसे आईचे आपल्या मुलावरती असते. तू माझ्यासाठी मौल्यवान आहेस आणि मी तुझ्यासाठी दयाळू आहे, तुझा देव आहे, कारण मी तुझ्यासाठी ते करत आहे जे तुला हवे आहे. या जगात राहत असताना चिंता आणि खूप काही हृदयात वेदना असतानाही मी तुम्हाला जवळ करतो. माझा प्रकाश तुम्हाला निरंतर त्या अंधारातून, त्या भयातून बाहेर काढतो आणि तुमचा विजय निश्चित करतो. तुम्ही जेव्हा जेव्हा खूप काही अशा गोष्टींनी व्याप्त होता, मग ती काळजी असो, त्रास असो, शारीरिक व्याधी असो किंवा काही मनाला झालेला संताप असो, त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी, लांब होण्यासाठी माझे आशीर्वाद येत आहे. तुमच्या जीवनातील अंधकार कायमचा नाहीसा केला जाईल. ते विसरून जा, कारण ते तुमच्यासाठी नाही. तुम्ही चांगल्यासाठी निर्माण झाले आहात. तुम्ही त्या अंधकारातून बाहेर पडणार आहात. माझ्यावर विश्वास असल्यास माझा देव महान असे टाईप करा. देवाचे कार्य महान आहे. देवावर विश्वास असल्यास होय देवा, आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा.
तुमच्या दैवी शक्ती आहे. दयाळूपण, सत्य आणि प्रेमाचा मार्ग निवडा. तुम्ही एक महान मोठ्या योजनेचा भाग बनत आहात. तेव्हा लक्षात ठेवा, स्वतःला कुठल्याही क्षणी कमजोर मानू नका. देव तुमची सहाय्यता करायला तुमच्यापर्यंत आले आहे. मी जेवढे व्यक्त करतो त्याहीपेक्षा जास्त तुमच्यावर प्रेम करतो. मी तुमच्यासाठी येथे आहे आणि माझी कृपा तुमच्यासाठी पुरेशी आहे. तुम्हाला इतर कुठेही भटकण्याची आवश्यकता नाही. तुमच्या मनातून जेव्हा जेव्हा तुम्ही मला हाका माराल तेव्हा तेव्हा मी तुमच्यापुढे कधी संदेशातून तर कधी तुमच्या देव्हारातून तुम्हाला उत्तर देईल, तर कधी तुमच्या मनातून तुम्हाला उत्तर देईल. ते उत्तर तुम्ही स्वीकारावे, कारण ते सत्य असेल. माझ्या आशीर्वादात प्राप्त करून घेण्यासाठी हे सर्व काही आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. तुमचे मन मोकळे करा आणि या अद्भुत आशीर्वादाने स्वागत करण्यासाठी तयार व्हा. तुमची काळजी घेतली जात आहे यावर विश्वास ठेवा. तुम्ही माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहात. ज्या क्षणाला तुमच्या मनातील भीती नाहीसी होईल तेव्हा तुम्ही विश्वासाने माझ्याजवळ याल आणि तुम्ही ते सर्व काही कल्याणकारी आशीर्वाद प्राप्त कराल. तुमची निश्चित प्रगती होत आहे. फक्त घाबरून जाऊ नका. कधीकधी वेळ बदलण्यासाठी काही काळ जाऊ द्या. तो काळ जाणारच आहे, कारण ते योग्य वेळेवर मिळणारे उत्तर तुम्हाला हवे आहे. मग त्यासाठी थोडी वाट पाहावी लागेल, थोडे परिश्रम करावे लागतील, मग उत्तर मिळेल, ती साथही मिळेल आणि त्या प्रश्नाचे उत्तरही दिल्या जाईल. कधीकधी तुमच्या विचारांच्या पलीकडे आशीर्वाद चमत्कार घडतात तेव्हा काळजी तुमची घेतली जाते. हे विचारात ठेवा. देव तुमच्यासाठी आशीर्वाद देत आहे. तुमचा उद्देश ते स्वार्थी लोकांसारखा नाही, तर तो अफाट आहे, अनंत आहे, कारण तुमचे विचार चांगले आहेत. त्या चांगल्या दिशेनेच पुढे जा, कारण तुम्हाला देवाने दिलेले आशीर्वाद सर्व काही मिळणार आहे. देव म्हणतात, बाळा, काही स्वार्थी लोकांना त्या सगळ्या गोष्टींचा अर्थ कळत नाही आणि तुम्ही दिलेल्या प्रेमाचीही त्यांना किंमत उरत नाही. अशा स्वार्थी लंपट लोकांपासून तुम्हाला निरंतर दूर ठेवण्यासाठी तुमचा भगवंत आज तुमच्या पुढे आहे. तुम्ही जेव्हा त्या संधी प्राप्त करू इच्छिता तर देवाला प्रार्थना करा, कारण प्रार्थना ऐकल्या जातात. तुम्ही हे जाणून घ्या की देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. हे कार्य करत असताना तुमच्याजवळ येणारे आशीर्वाद, चमत्कार हे फक्त तुमचेच असतील आणि ते तुमच्यासाठी कार्य करतील, इतरांसाठी ते नसतील. कारण इतरत्र तुमच्यासारखी नेमनिष्ठेने सेवा करत नाही, नामजप करत नाही, तर त्यावर त्यांच्यासाठी माझे आशीर्वाद पोहोचत नाहीत. कधी काळी त्यांनी नामस्मरण केलेही असेल तरी त्यांना त्यांच्या चांगल्या कर्माचे फळ प्राप्त होऊन जाते, पण माझी प्राप्ती मात्र त्यांना होत नाही. जे निरंतर माझ्या स्मरणात असतात, माझ्याजवळ राहण्याचा प्रयत्न करत असतात, त्यांनाच मी जवळ करतो, त्यांनाच मी माझ्या निरंतर जवळ ठेवतो. जे फक्त माझ्याजवळ इच्छापूर्तीसाठी येतात आणि काही काळापुरते राहून परत निघून जाण्याचा प्रयत्न करतात, मी त्यांना त्यातून कायमची सुटका देतो आणि त्यांना कायमचे त्या ठिकाणी ठेवतो ज्या ठिकाणी ते राहू इच्छितात, कारण ते निरंतर सेवेत राहू इच्छित नसतात. देव म्हणतात, जर तुम्ही सेवेत राहू इच्छित असाल, नामस्मरण करू इच्छित असाल तर माझे द्वार तुमच्यासाठी निरंतर उघडे असेल. माझ्या मनाचे द्वार कधीही मी कुणासाठी बंद करत नाही, पण कुणाच्या मनातले ते मी प्रत्येक क्षणाला जाणतो. जो कोणी प्रेमाने आनंदाने माझ्यापर्यंत येतो त्याचा मीही आनंदाने स्वीकार करतो. मी कुठल्या व्यक्तीत, कुठल्याही बाळामध्ये व्यक्तिगत भेदभाव करत नाही. कोण श्रीमंत, कोण गरीब, कोण, प्रत्येकजण आपल्या कर्माचा अधिकारी आहे. जर तुम्ही चांगले केले आहे तर चांगले प्राप्त होणे हे तुमच्या प्रारब्धाचे आहे. जर तुम्ही काही वाईट केले आहे तर ते तुम्हाला भोगल्याशिवाय सुटका नाही. देव म्हणतात, हे चक्र तर निरंतर जगाचे आहे. ते सूत्रधारकाने तयार केलेले चक्र कोणीही आजपर्यंत मोडू शकलेले नाही, नाही ते पुढे मोडल्या जाणार आहे. जसे कराल तसे प्राप्त कराल. हा न्याय जगाचा आहे. देव म्हणतात, जेव्हा या देवानेच ते निर्माण केले आहे तर मग देवाकडे येताना कसले भीती, कसले भय, कारण देव सर्वस्व जाणतो. देव जिथे सत्य आहे तिथे आशीर्वाद प्रदान करतो. म्हणून निरंतर तुम्हाला सांगितल्या जाते, सत्याचा मार्ग धरा, चांगले मार्ग धरा, चांगले कर्म करा. ते कधीही वायफळ होणार नाहीत, कधीही वाया जाणार नाहीत. देव म्हणतात, तुझ्या समस्येचे उत्तरही मी तुला या संदेशातून दिले आहे. जर तू लक्षपूर्वक संदेश ऐकला असेल तर ते तुझ्यापर्यंत पोहोचवण्यात आले असेल. वेळ निघून जाण्याअगोदर पूर्ण संदेश मन लावून ऐक, कारण यात तुझ्यासाठी महत्त्वाचा संदेश आहे. बाळा, इतरांची ज्यांची मला आवश्यकता नाही, कारण जे मनापासून श्रद्धेने, भक्तीने आणि अंतःकरणाने माझ्यापर्यंत येतात त्यांचेच ते कार्य पूर्ण होतात. इतर जे माझ्यावर विश्वास ठेवत नाही आणि ते दुर्लक्ष करू लागतात त्यांच्यासाठी माझे आशीर्वाद नाहीत. देव म्हणतात, मी कृपाळू आहे, मी दयाळू आहे, पण मी तिथेच पोहोचतो जिथे माझे भक्त आहेत.
मी अशक्यही शक्य करणारा देव आहे. तुमच्या अपेक्षा, इच्छा आणि आनंद परिपूर्ण केल्या जाणार आहेत. तुमच्यासाठी चमत्कार येत आहेत. मनात भीती बाळगू नका. प्रत्येक कार्यात यशस्वी होण्यासाठी त्या कार्यामध्ये अधिक मन लावा, अधिक वेळ द्या. स्वतःच्या ताणतणावांना कमी करण्यासाठी देवाचे स्मरण करत राहा. देव आहेत, देव होते आणि देवच राहणार आहेत यावर विश्वास असल्यास माझा देव महान असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा, मी तुझी प्रत्येक क्षणाला काळजी घेत आहे. माझ्या मुला, मी तुझ्यासाठी आशीर्वाद देत आहेत जे तुझ्यासाठी एका नवीन संधीचे निर्माण करत आहे. तुमचे उज्ज्वल भविष्य तयार होत आहे. जर तुम्ही आशीर्वादांना प्राप्त करू इच्छित असाल तर होय म्हणा आणि आशीर्वाद स्वीकार करा. वेळ जाण्याअगोदर तुमच्यासाठी काही परिवर्तन घडणार आहे जे तुमच्या आयुष्यात सुखद आणि आनंदाचा काळ देणारे आहे. तुम्ही जर हा संदेश ऐकत आहात तर तुम्ही भाग्याचे विजेता आहात, कारण लवकरच तुम्ही एक मोठा विजय प्राप्त करणार आहात. तुमच्यासाठी त्या संधीचे निर्माण केल्या जात आहेत. आज उशीर होण्या अगोदर तुम्ही हा संदेश ऐकला आहे. तुम्ही भाग्यशाली आहे. जेव्हा जेव्हा तुमच्याकडे तुम्ही जी काही इच्छा प्रकट करता तेव्हा तेव्हा तुमचे घर सुखाने आनंदाने भरणारे आशीर्वाद येतात. तुमच्या इच्छा पूर्ण केल्या जातात. तुम्हाला तुमच्या संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवला जातो. ईश्वरी कृपा काय आहे याची तुम्हाला आठवण करून देण्यात येते आणि तुम्ही ते सर्व काही प्राप्त करता. तुमचे उज्ज्वल भविष्य तुमच्या हाती आहे. कित्येकदा तुमच्या कर्मातून ते घडत असते, तेव्हा प्रत्येकदा आपल्या कार्यांवर नजर ठेवा, ते चांगले करा आणि ते सर्व काही देवाच्या स्वाधीन करा, कारण सर्व काही करता करविता देवच आहे. स्वामी शक्तीवर विश्वास ठेवा. अनंत काळापासून चालत आलेले स्वामींचे आशीर्वाद चमत्कार तुमच्याही आयुष्यात घडतील. तुमची सेवा स्वीकार होईल आणि तुमच्यासाठी आशीर्वाद येतील. माझा स्वामी शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा. या माध्यमातून तुम्ही स्वामींचे संदेश ऐकत आहात. हे जर तुम्हाला आवडले असतील, मनाला पटणारे असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण यूट्यूबची कार्यप्रणाली ही यूट्यूबच्या लाईक, शेअर आणि सबस्क्राईब या कार्यप्रणालीवर चालते. तुम्हालाही हे संदेश आवडत असतील तर नक्कीच संदेशाला, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन असाल तर आपल्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुख समृद्धी आनंदाने परिपूर्ण करोत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.